सिद्धिदं बल्लाळो मुडं विनायकं चिन्तामणि ते वरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरमोसरं ग्रामे राजसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभलग्न सावधान.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ताची तुम्ही क्लिप बघितली लग्नाची. तर आम्ही लग्नाला गेलेलो होतो. तर आमच्या गावातलंच लग्न होतं आणि गावामध्येच लग्न होतं, महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आमच्या ओळखीचे होते, तर त्यांच्यातलं लग्न होतं. तर दुपारी लग्न होतं आणि लग्नाला गेलेलो होतो आम्ही. तर लग्न वगैरे झालं आणि नंतर आम्ही काहीतरी चार एक वाजता घरी आलो असेल. आल्यानंतर मग मी सगळी पॅकिंग वगैरे केली, कारण त्याच दिवशी मला मुंबईला यायला निघायचं होतं आणि रात्री साडेनऊला गाडी होती. तर मग सगळी पॅकिंग वगैरे केली, कारण काहीच केलं नव्हतं. आणि मग रात्री मग निघाले मी साडेनऊला. आणि ही जी तुम्ही क्लिप बघताय तर हे मी अगदी सकाळी पहाटे चार वाजता शूट केलेलं होतं. रात्रीच्या वेळेस मी काही शूट नाही केलं आणि घरी पोचले सकाळ सकाळी पहाटे. तर ही जी तुम्ही व्हिडिओ बघताय तर हा दुसऱ्या दिवसाचा आहे, कारण ज्या दिवशी मी आले त्या दिवशी मी काही शूट नाही केलं. कारण ज्या वेळेस मी गावावरून येते ना नेहमी दरवेळेस, तर मी आजारी पडते म्हणजे पडतेच. काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, पण खूप जास्त त्रास होतो मला. पायाचे तळवे टाचा एवढं दुखतात की पाय मी जमिनीवर ठेवू नाही शकत, एवढे अंगदुखी असते आणि कणकणी असते. तर फक्त रात्रीचं मूग आणि मटकी भिजायला घातले मी, कारण भाजीपाला काहीच नव्हता. येताना गावावरून ज्वारीचं आणि गव्हाचं थोडं थोडं पीठ घेऊन आले होते. आणि आता बाकीचे तर सगळं तसंच आहे, पण कसलाच मूड नाही, कसलंच काही नाही आहे. मग आणि इथे आल्याच्यानंतर जेव्हा घरात एंट्री केली तेव्हा अगदी घर खायला उठलं, म्हणजे असं एकदम मोकळं मोकळं घर वाटलं आणि खूप असं मनाला चटका लावून जाणारी गोष्ट घडली. ती म्हणजे एकतर आजारपण होतं, त्याचं ते दुखणं होतंच मला, पण त्याच्यापेक्षा जास्त त्रास मनाला होत होता. कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल की माझ्याकडे मांजर होतं आणि तिचं नाव बेला होतं. तर बेला, तर माझ्या मांजराचं नाव बेला ठेवलेलं होतं आणि तुम्ही तिला बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि नेहमी तिला आम्ही गावाला घेऊन जायचो, गावाला घेऊन जायचो आणि येताना तिला घेऊन यायचो. पण यावेळेस तिला आम्ही गावाला तरी घेऊन गेलो, पण येताना तिला माघारी आणू नाही शकलो, कारण कसं आणणार, ते नाही आहे आता. त्याच्यामुळं इतका आम्हाला त्रास झाला. आणि इथे आल्याच्यानंतर तर डब्बल त्रास झाला, कारण जिकडं तिकडं तीच दिसायची बसलेली, खेळताना, उठलेली. बघा, आपण एखाद्याला जीव लावतो ना, तर मग ते प्राणी असो किंवा मग व्यक्ती असो एखादी, पण एखाद्या माणसाला, आपल्या जवळच्या व्यक्तीला कोणालाही आपण जीव लावला ना, तर किती पण तुम्ही जीव लावा, बघा ते एक ना एक दिवस तुमचं मन दुखवणारच, तुमचा एक ना एक दिवस थोडा तरी विश्वासघात करणारच. आणि असं असतं. पण प्राण्यांच्या बाबतीत तसं नसतं. आपण त्या प्राण्यांना जितका जीव लावणार तितका डब्बल टिब्बल जीव ते लोक आपल्याला लावत असतात. त्यांना फक्त प्रेमाची गरज असते. आणि माझी बेला दोन महिन्याची असताना आम्ही तिला घेऊन आलो होतो आणि दोन महिन्याची असल्यापासून ती आमच्याजवळ होती आणि ती आमच्या हृदयात इतकी बसली होती सगळ्यांच्या, आणि इतकी ती एकरूप झाली होती की आम्ही आता ती नाही आहे तर ती नाही आहे हे एक्सेप्टसुद्धा आम्हाला करू वाटत नाही आहे. आणि तिची कमी आम्हाला सारखी मिनटा मिनटाला भासते. सॉरी, कारण मी स्वतःला आता कंट्रोल नाही करू शकत आहे, कारण ती कधीच आमच्या मनातून ध्यानातून जाणार नाही. पण रडून किंवा सारखी सारखी तिची आठवण काढून एक तर ती मनातून जाणार नाही आणि आठवण काढण्यासाठी पहिल्यांदा विसरावं लागतं. पण सारखं रडून किंवा सारखी तिची आठवण काढून तिचा जो पुढचा प्रवास आहे तो मी कठीण मला नाही करायचा. फक्त महाराजांना एवढी प्रार्थना करेन की तिची जी पुढची वाटचाल आहे, ती तिला जे पुढचं लाईफ मिळणार आहे ते चांगलं छान आणि खुशालीचं मिळो आणि तिची पुढची वाटचाल एकदम सुखरूप हो, तिला छान मस्त असं जीवन मिळो, एवढीच महाराजांना मी प्रार्थना करेन. आणि बेला, तू नेहमी आमच्या हृदयात राहशील, जिथं कुठं असशील तिथं एकदम खुश राहा, मजेत राहा. आणि आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवते. मला जास्त बोलता येत नाही आहे, मला सारखं सारखं भरून येते, मला कंट्रोल होत नाही आहे. मी तुम्हाला उद्या भेटेन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.